इंडिया आघाडीचे रायगड लोकसभा उमेदवार अनंत गीते यांची प्रचारसभेच्या माध्यमातून शेतकरी कामगार पक्षाच्या पोलादपूर येथे शक्ती प्रदर्शन. पोलादपूर येथे चोळई पट्ट्यामध्ये इंडिया आघाडीमध्ये शेकापच्या वतीने शेकापचे नेते आस्वाद पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत इंडिया आघाडीतील मित्रपक्षांच्या सहभागाने शेकापचा शक्ती प्रदर्शन मेळावा संपन्न करण्यात आला.
महाड असेल, पोलादपूर असेल, माणगाव असेल, त्या तिन्ही तालुक्यांमध्ये गाव बैठकांच्या माध्यमातून फिरत असताना निश्चितपणानं मला आनंद या गोष्टीचा आहे की हे मी बोलत नसून ही जनताच या ठिकाणी बोलते आहे की जे कोणी विरोधी पक्षाचे उमेदवार असतील किंवा नेते असतील, जर का आज आपल्या गीते साहेबांबद्दल असा प्रश्न उपस्थित करत असतील तर त्यांना आपण आमच्या समक्ष घेऊन आणि आम्ही त्यांना दाखवतो की गीते साहेबांनी आजवर केलेली कामं काय आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी जागरूक राहणं अत्यंत गरजेचं आहे. आज माझ्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित असताना ही निवडणूक आपल्या महिलांसाठी खूप महत्त्वाची आहे, कारण हा जो लोकसभा मतदारसंघ म्हटला तर इतका मोठा आहे की त्याच्यामध्ये बहुतांश मतदार या महिला आहेत.
की मी ज्या पक्षाचा आहे त्या पक्षाच्या लोकांनी मागणी केल्यानंतर तिथे पाणी असो, रस्ता असो, वीज असो किंवा अन्य सुविधा असतील या पुरवण्याचं काम आम्हाला आहे. मग ते भरत शेटनी केलं असेल, माणिकरावांनी पण केलं असेल, आम्ही आमच्या लायकीप्रमाणे आमच्या मताप्रमाणे जेवढं मताचं कॉन्ट्रीब्युशन तेवढं करतो. ही फॅक्ट आहे. सगळे व्यापारी झालेले आहेत, समाजकारण कोणच करत नाही. मी तर एक टक्का समाजकारण करत नाही, शंभर टक्के राजकारण करतो. कोणाला मागितल्यानंतर मत मागायला मी जातो. समाजकारण कधी होईल? जेव्हा केलेल्या कामाच्या बदल्यात जर कोण काय मागणार नाही आणि केलेलं काम हे स्वतःच्या उत्पन्नातून असेल तर ती समाजसेवा आहे. जशी तुमच्या वेळेला पूर आला, पुरामध्ये बऱ्याच लोकांनी तुम्हाला मदत केली, मुस्लिम बांधवांनी पण बऱ्याच मदत केल्या, पण त्यांनी त्याच्यामधले कधी काय तुमच्याकडे मागितलं नाही. ती झाली समस्या. समाजसेवाची जी व्याख्या आहे तर बरेच मी बघतोय तुमच्या ह्यानी पुरामध्ये आला तो पूर, अरे पूर आल्यानंतर येणं आपलं कामच आहे. नसतील आले की ते साहेब तर नाही आले, ना ना आले असतील, ना ना नाही असेल तर तो चांदे आला असेल, चांदे नाही तर गायकवाड, गायकवाड नाही तर पप्पू शेठ. काय काम झालं कोणी ते बघायला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी काय पुढारी पोचेल अशातला भाग नसतो, पण त्याच्या माध्यमातून आम्ही पोचला पाहिजे. मी तर दोन तीन पुरात आलो होतो, पण माझ्याकडे तर ज्यांनी सांगितल्याप्रमाणे सोशल मीडिया नसल्यामुळे फोटो टाकता येत नाही आम्ही कुठे आहोत ना कुठे नाही ते. पण काम करणं काय, मी सभापती होतो, त्याच्या आधी निलिमाताई सभापती होती, चित्राताई सभापती होती, आमचं कामच होतं. बांधकाम खातं घेतल्यामुळे पूर आल्यानंतर इथे पूल पडलाय का काय पडलंय, तेव्हा कोण सत्तेत सत्ता पण नव्हती, बीजेपीची सत्ता होती, सगळ्यांकडे निधी नव्हताच. तेव्हा आम्ही जिल्हा परिषदमधूनच आणि डीपीसी मधून निधी उभा केला.
असा निधी तुमच्याकडे नाना आला तेव्हा बीजेपीची सत्ता होती, मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीची सत्ता होती, सगळे विरोधात होते. परंतु अशा ठिकाणी काम करत असताना हे आपलं काम आहे. तुम्ही पण लोकांनी उद्या आमच्यावर प्रसंग आला तरी महाडकरांना तिथे यावं लागेल. असं नाही की प्रत्येक वेळेला पूर यायची पाळी महाडचीच आहे, एक दिवशी अलिबागला पण पूर येईल.
जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.